राज्यात 7 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आयोग सज्ज. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील 11 मतदारसंघासाठी 7 मे रोजी मतदान होणार असून त्यासाठी निवडणूक आयोग पूर्णपणे सज्ज असल्याचे राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी सहप्रधान सचिव एस चोकलिंगम यांनी सांगितले. चोकलिंगम म्हणाले, उष्णतेच्या पार्श्वभूमीवर सर्व मतदान केंद्रावर मतदार संख्येनुसार पिण्याच्या पाण्याची पुरेशी व्यवस्था, ORS पाकिटे आणि छायांकित व्यवस्था, प्रतीक्षालयाची व्यवस्था करण्याच्या सूचना जिल्हा यंत्रणांना देण्यात आलेल्या आहेत. दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या 8 लोकसभा मतदारसंघात 26 एप्रिल रोजी एकूण सरासरी 62.71% मतदान झाले होते. तिसऱ्या टप्प्यात कोकण, पुणे आणि मराठवाड्यातील अशा 3 विभागामध्ये 11 जागांसाठी मतदान होणार आहे. आज 5 मे रोजी सायंकाळी 5 वाजता प्रचार संपणार आहे. तिसऱ्या टप्प्यात 7 मे रोजी उस्मानाबाद, लातूर, बारामती, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, कोल्हापूर, हातकणंगले, रायगड आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग या मतदारसंघात मतदान होणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या निवडणुकीसाठी लागणारे साहित्य, उपकरणे मतदान केंद्रावर पुरवण्यात आलेले आहेत. निवडणूक सुरळीत पार पाडण्यासाठी पुरेसे प्रशिक्षित मतदान कर्मचारी आणि अधिकारी उपलब्ध आहेत. पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली असून संपूर्ण यंत्रणा सज्ज असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.